सोलापूर जिल्ह्यातील रांझणी येथे 14व्या वित्त आयोगातून व विविध योजना अंतर्गत आरो पाण्याचे सुविधा केंद्र व अन्य कामांचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. सोलापूर जिल्ह्यातील रांझणी व भीमानगर या ग्रामपंचायतीस शासनाच्या वतीने हागणदारी मुक्त व आदर्श ग्रामपंचायत म्हणून पुरस्कार मिळाले आहेत. गावातील सर्व विकास कामे ही सर्व सदस्यांनी घेऊन केली जातात. 14व्या वित्त आयोगातून विविध विकास कामाचा आज मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झाले. शासनाच्या नवीन धोरणाप्रमाणे 14व्या वित्त आयोगातील कामे शासनाने ग्रामपंचायतींना अधिकार दिल्याने ती पारदर्शक होत असून विविध विकास योजना राबवण्याचे काम या ग्रामपंचायतीने केले आहेत. प्रत्येक घरासमोर 5 झाडे लावण्याचा संकल्प केला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेल्या स्मार्ट खेडी याचा आदर्श समोर ठेवून हे काम चालू आहे.
आज 14 वित्त आयोगाचे जे डायरेक्ट पैसे ग्रामपंचायतीकडे यायला लागलेले आहेत आणि त्यामुळं खरं आता सर्वांगीण खेडेगावाचा विकास व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्या अगोदर पैसे डायरेक्ट ग्रामपंचायतीला येत नव्हते, परंतु आता 14 वित्त आयोगाच्या माध्यमातून जे डायरेक्ट निधी ग्रामपंचायतीला उपलब्ध होतो आहे आणि ग्रामसभेला अधिकार असून त्या ग्रामसभेच्या माध्यमातून जी कामं घेतली जातात, त्यामुळं आता गावाच्या विकासाला कुठल्याही प्रकारची अडचण राहिलेली नाही. आज आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एक 1.25 वर्ष झालं आमचे सरपंचाची निवड झाल्यानंतर लाईटचे 47 पोल उभा केले, त्यावर 55 आम्ही LED lamp 14 वित्त आयोगाच्या माध्यमातून बसवलेले आहेत.
आणि इथं 52 वर्ष झालं इथली ग्रामपंचायत येते आणि जेवढे पहिले सरपंच झालेले आहेत त्यांचेही मानचिन्ह देऊन सत्कार केलेला आहे. आणि इथून पुढे भीमानगर आणि रांझणी हे सुधारण्याचाही प्रयत्न करीन. सगळ्या सरपंच आणि सदस्यांना यांना घेऊन किंवा गावकऱ्यांना घेऊन त्यांच्यासोबत घेऊन म्हणजे त्यांना मिळून सगळं आपलं व्यवस्थित आणखीन पुढचं पार पाडीन.